नमस्कार मित्रांनो, मी संगीता कोळपे, Sangeeta digital service चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज पुन्हा एकदा नव्याने तुमच्यासाठी video घेऊन आलेली आहे आणि सव्वीस जानेवारी निमित्त तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुमच्या प्रत्येकाचं वर्ष भरभराटीचं आणि सुख समृद्धीचं जावं हीच माझ्या पूर्ण देशाच्या चरणी प्रार्थना. आणि हो, तुम्हाला एक सांगायचं राहूनच गेलं की खरोखर ही गुलामगिरी, म्हणजे आपण जसं गुलामगिरीतून जसं आपला देश मुक्त झाला ना, तसं आपण गुलामगिरी ही सोडली पाहिजे आणि खरोखर मराठी माणसाने व्यवसायाकडे वळलं पाहिजे. मी वेळोवेळी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला हेच सांगत असते की तुम्ही व्यवसाय करा, व्यवसाय करा. तुम्हालाही ऐकून ऐकून बोर झालं असेल आणि मलाही ते सांगून सांगून पाठांतर झालेलं आहे. तरी पण मी पुन्हा एकदा तुम्हाला रिक्वेस्ट करेल की आज सव्वीस जानेवारी आहे आणि ह्या निमित्ताने तुम्हाला खरोखर माझी कळकळीची विनंती आहे की तुम्ही व्यवसायाकडे वळलंच पाहिजे. कुठलाही व्यवसाय असो, छोटा असो, मोठा असो, डिजिटलचा असो, कुठलाही फूडचा असो, तुम्हाला जो योग्य वाटेल ना तो व्यवसाय तुम्ही करा आणि स्वतःला कुठंतरी प्राऊड करा, स्वतःचा कुठंतरी ब्रँड बनवा आणि असं तुम्हाला असं वाटलं पाहिजे की खरोखर बाबा आपणही काहीतरी केलं पाहिजे आणि आपणही स्वतःला कुठंतरी प्राऊड केलं पाहिजे. तर मित्रांनो बघा, आज आपला पाठ असाच आहे जे digital रिलेटेडच आहे आणि जे digital marketing विषयीच माझं सांगणंच ते आहे की तुम्हाला प्रॉपर बनवणं हे माझं काम आहे आणि मी ते केल्याशिवाय मी तो काय तुम्हाला सोडणार नाही. तर मग आपल्याला जर या ऑनलाईनच्या माध्यमातून लोकांपर्यंत जायचं असेल, स्वतःचा business वाढवायचा असेल, प्रमोट करायचं असेल, स्वतःला प्रसिद्धी मिळवायची असेल, ती फुकट मिळत नाही आहे. आपल्याला सुद्धा काहीतरी करावं लागतं, काहीतरी तडजोड करावी लागते. जोपर्यंत तुम्ही तडजोड करत नाही तोपर्यंत तुम्हाला असा काहीतरी फायदा मिळत नाही जेणेकरून आपल्याला त्याचं marketing करायला भेटतं किंवा digital करायला भेटतं. तर ह्या सगळ्या गोष्टी असतात त्या ऑनलाईनच्या माध्यमातून, जे काही Instagramच्या माध्यमातून आपण लोकांपर्यंत जाऊन स्वतःला कुठेतरी सिद्ध करायचं असतं. मित्रांनो बघा, तुम्हाला जर digital marketing course करायचं असेल किंवा तुम्हाला video editing करायचं असेल, graphic designing करायचं असेल तर आपल्याकडे कोर्स नक्कीच जॉईनिंग करा. सगळ्या प्रकारचे कोर्स आपल्याकडे शिकवले जातात आणि ते कोर्स करून तुम्ही स्वतःला कुठेतरी सिद्ध करा. पण गुलाम जे काही बनता ना तुम्ही, गुलामगिरी करायची सोडा, दुसऱ्यांच्या हाताखाली दिवस दिवस काम करून दहा बारा आणि पंधरा हजार रुपये पगार घेता. मला सांगा, जर तुम्ही दहा बारा पंधरा हजार रुपये पगार घेता तर आपल्या घरातल्यांचं सगळ्यांचं तुम्ही मन मारायचं काम करता. ते स्वतः मनमानी जे काही मनाने जगता येत नाही एवढ्याशा पैशामध्ये. आता महागाई एवढी वाढलेली आहे आणि घरातल्यांना सुद्धा आपण एवढ्याशा पैशावरती जगवतो. म्हणजे जसं आपल्याला पाहिजे ना तसंच आपण आपल्या मुलांना आणि बायकोला तेच आपण करत राहतो. तर मग कोणीही असो, नवरा असो, बायको असो, कोणीही, मला फक्त एवढीच रिक्वेस्ट आहे की जर तुम्ही घर बसल्या काहीतरी जर महिला असतील, हो हाऊसवाईफ असतील तर नवऱ्याचा पगार मिळतो मिळतो म्हणून त्याच्यावरती उड्या मारण्यापेक्षा स्वतः काहीतरी कमवतो, स्वतः काहीतरी business करतो ना, त्याच्यावरती उडी मारली पाहिजे आपण. त्याच्यावरती खरंच आपल्याला असं वाटलं पाहिजे की नाही बाबा, खरोखर आम्ही काहीतरी करतो आणि आम्ही कुठेतरी जिंकतो, तरच आपल्याला खरं आपल्या जीवनाला जगण्यात मजा आहे. आणि आपण काहीतरी केलं पाहिजे सोशल मीडियावरती म्हणा किंवा मग फूडचं marketing म्हणा, कुठलंही marketing करा तुम्ही, त्याला कुठलंही बंधन नाही आहे आणि काही करायची गरज नाही की आपल्याला हे करावं लागेल ते करावं लागेल. जर तुम्ही फूड करायला गेलं तर तुम्हाला खूप सारे डॉक्युमेंट काढावे लागतील किंवा मोठं हॉटेल घ्यावं लागेल. ह्या काही नाही ग मैत्रिणींनो, आपण घरातून सुद्धा करू शकतो. अगं आपल्याकडे करण्याची जर ताकद असेल ना तर आपल्याला कोणीच हरू शकत नाही. हे मी स्वतःवरून सांगते तुम्हाला, कारण मला त्याचा एक्सपिरियन्स आहे, मी सुद्धा तेच केलेलं आहे. अगदी घरातून सुरुवात केलेली आहे आणि आज सुद्धा मी घरातूनच करते, पण अभिमानाने करते, मला अभिमान आहे. कारण मला कुठेही ऑफिसची गरज नाही आहे, कुठेही हॉटेलची गरज नाही आहे की जिथे मी नको तिथे पैसे घालू. मी ह्या पद्धतीने लोकांपर्यंत जाऊन स्वतःला कुठेतरी सिद्ध करू शकते. आणि मी सिद्ध केलं, मग तुम्ही का पाठीमागे? तुम्ही सुद्धा या ना माझ्यासोबत, तुम्ही सुद्धा चला ना माझ्यासोबत. तुम्हाला व्यवसाय कोणताही करायचा आहे ना, मला फक्त मी डिस्क्रिप्शनमध्ये माझ्या वेबसाईटची लिंक आहे, त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही आपल्या वेबसाईटच्या माध्यमातून माझ्यापर्यंत येऊ शकता आणि तुम्ही सुद्धा आपला digital चा कोर्स करून तुम्ही सुद्धा online marketing करू शकता. तुम्ही सुद्धा video editing करून तुम्ही सुद्धा माझ्यासारखे यूट्यूबर बनवू शकता. तुम्ही सुद्धा माझ्यासारखं video डेली टाकू शकता. अतिशय छान आणि सुंदर पद्धतीने. आपण विचार करायचा नाही मला येईल की नाही, मला जमल की नाही, ते जर तर नंतरची गोष्ट. आत्ता काय करायचं, आपण जसं आपल्या मुलांना दाब देतो, अभ्यास करा, अभ्यास करा, अभ्यास करा, मग आपल्याला दाब देणार कोण आहे की नाही? आपल्याला एवढंच का कमवता तुम्ही, वीसच हजार का कमवले, तीसच हजार का कमवले, तर याच्यावरती तुम्ही का स्वतःशी भांडत नाहीये की मी नेमकं काय करतोय, काय करते, कोणत्या दिशेने चालले, मी कुठं जायला पाहिजे आणि काय केलं पाहिजे. तर ह्या गोष्टी आहेत की नाही, तर ह्या गोष्टी आपण स्वतःशीच भांडलं पाहिजे. आपण जो दम आहे ना तो स्वतःलाच दिला पाहिजे, स्वतःलाच ओरडलं पाहिजे की अरे यार खरोखर आम्ही कुठेतरी चुकतो. आणि खरोखर असं नाही की प्रत्येकाने गाडी बंगला घेऊन फिरावं, पण असं नाही की असं एकदम गरीब परिस्थितीत जगावं की जेणेकरून आपल्याला हॉस्पिटलमध्ये जायला सुद्धा पैसे नाहीत, असा विचार नाही करायचा कधी. जर आपण आत्ताच आपला पाया मजबूत केला ना तर ही वेळ आपल्यावरती येत नाही, पण जर आपला पायाच मजबूत नसेल ना तर आपल्यावरती वेळ शंभर टक्के येणार, कारण आल्याशिवाय राहतच नाही ना. आपण पहिल्यापासूनच आपला पाया कुमकवत ठेवलेला आहे, मग आपला पायाच कुमकवत आहे तर आपण पुढे कसं जाणार?
त्याच्यासाठी आपल्याला सुरुवात ही आपल्यापासून केली पाहिजे आणि शेवट ही आपणच करायचा. जीवन हे आपलंच आहे, स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं. मग जर आपल्याला स्वतःच मरायचंय, आपल्याला स्वतःला स्वर्ग बघायचंय, तर हे पैसे सुद्धा आपल्याला कमवायचे. आणि काय हो, किती आपल्याला धावपळ करावी लागते एका कागदाच्या नोटेसाठी, पण ती कागदाचीच नोट आपल्याकडे, जो कागद आहे तो घरात बसून कसा आपल्याकडे, आपण नाही त्याच्या मागे पळायचं, आपण नाही त्याचं गुलाम बनायचं, त्यानेच आपलं गुलाम बनलं पाहिजे. यश हे येतं, पण त्याच्यासाठी आपल्याला प्रथम मेहनत करावी लागते. जर आपण अगोदर मेहनत केली ना, नंतर यश यायला काहीच वेळ लागत नाही आपल्याला. तर ह्या सगळ्या गोष्टी असतात, ह्या जर आपण समजून घेतल्या ना तर नक्कीच आपल्याला भविष्यात पुढे जाण्यासाठी कोणच थांबू शकत नाही. मग तुम्ही काहीही करा, video editing करा, graphic designing करा, दुसऱ्यांचा business marketing करा, प्रमोट करा, किंवा तुम्हाला जे प्रोडक्ट येतात ते प्रोडक्ट करा. महिला बचत गट असतील तर त्यांनी सुद्धा त्यांचं business जे प्रोडक्ट आहे मार्केटमध्ये लॉन्च करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसं जाईल ना याची काळजी नक्की घ्या तुम्ही. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर आजचा video आवडला असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये असंच काहीतरी नवीन तुमच्यासाठी digital रिलेटेड घेऊन आहे. आणि हो, आता खूप चांगला सपोर्ट मिळतोय बरं का. आणि दोन वाजता आपलं लाईव्ह सेशन डेली असतं, ते पाहायला तुम्ही विसरू नका. लाईव्ह असतं, त्याच्यामध्ये फ्रीमध्ये graphic designing तुम्हाला शिकवली जातं, तर ते तुम्ही बघायला विसरू नका. मित्रांनो, आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. video पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.